राजेंद्र बाहुबली.
वाकवला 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 त्याला.
ए शूटिंग नको करू. ये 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 वर चढतच नाही.
थांब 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 मी जातो थांब. नमस्कार मित्रांनो, मी संकेत gurav स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Arjun Kala Mandir. तर मित्रांनो, आज आमची पार्टी आहे आणि आता आम्ही पार्टीला चाललो आहे. तर तुम्ही पाहू शकता रात्र पण खूप झाले, आता साडेसात वाजले आहेत.
शेप आला नाही.
तर आमचा शेफ पण अजून आलेला नाही आहे. तर आम्ही आता हळूहळू पुढे जातो आहे, तर तिथे जाऊनच मग तुम्हाला भेटूया.
Party boy.
हां,
तुम्ही थांबा तिकडे.
त्याला दिसत नाही मग.
इकडे कोणतरी सरसरत आहे.
रोशनदाची का शूटिंग?
अरे हा
आमच्याकडचं रोशन
रोशन दादा
रोशनदा खरं होय खरा.
आमचा शेफ शेफ ह्याच्यात
शे
हा ते तिकडे पण.
त्यांच्याकडे पिंट्या फेमस.
हम्म. नाही, धवाडा पार्टीचे व्हिडिओ काय भेटले.
माझं सबस्क्रायबर पूर्ण करा, मग परत पार्टी करूया.
रोशनदा एकटाच चिकन
कधी करणार आहे?
एक के ना,
कापताय.
हां,
कधी करणार आहे?
एक के
किती
एक लय लय करा मग करूया.
कधी करणार देणार तू?
रोशनदा एकटाच चिकन कापताय, आमचा युट्यूबर बघताय तोंडाकडे.
लय लय तुझं सपनारच नाही.
मला येत नाही का
जवळ व्हिडिओ डिलीट केली.
हे आमचे तन्मय gurav,
घन विचार करता
त्या बाटल्यातलं पाणी कसा घेणार रे ह्याच्यात?
बेंचच व्हिडिओ डिलीट केले मी.
पाटला हे करा या.
हा तेजस gurav आपल्या गर्लफ्रेंड संग बोलतात.
होय.
बिना नेटवर्कचा.
चुलीत नाही इस्ती हो.
हिस्से भेटायचं. हे राजून आणलेल्या पिशव्या आहे ना, तेजून आणलेल्या.
काय करता इकडे?
काय
तर भंगवलं ते तर बघ,
अरे मेल्या इथं जागा बघ एवढी आहे, मेल्या ह्या करू की टाकू. कोण कोणी उभा केलेला?
भंगवला.
ना फाटला साधून बरं सगळा
टाक टाक टाक.
हे चिकन मसाला,
सगळा
हां, चिकन मसाला रेसिपी सांग आता.
अरे तो सर्व उडेल
नेम दाखव.
तो चिकन मसाला टाकला आम्ही.
हां
काय पण तू
ह्याच्यात दाखव मला तो.
हा, मग विचारतो थांब. चिकन मसाला टाकला नाही आणि आता गरम मसाला टाकताय.
तर पॉकेट
थांब एवढा पाठी
अरे रोशनदा येऊच नको पूर्ण.
गरम मसाला एवढा टाकून जास्त नाही, गरम मसाला आहे.
ही चटणी आहे की ग ग गोडा मसाला आहे?
हे दाखव,
गोड मसाला वाटा.
गरम मसाला जास्त म्हणजे सगळा काही एवढा मला बस झाला
सगळा टाकतायस ना?
हे त्या आईन दिलं नव्हती ती
एवढा.
प्रत्येकानं जा जा आणला तर सगळा टाकूया.
पुडी, आईन पुडी दिला नव्हती.
हा ठेवून दे, गरम मसाला जास्त नको.
तर गरम मसाला नको जास्त.
नको नको नको,
अगनवणी लागेल अगलवणी.
उद्या उद्या धावूच लागेल.
तुझ सकाळी जायचं आहे एस टीच
माझ जावचा पण आहे
तर
फकी नाही आणलं?
रुळावर धावूच लागेल.
फकीचा पॅकेट
मास्टर शेफ रोशन gurav.
ते पक्की कुठं आहे?
बोलतोय.
काय झाला?
ते केवढा तो
बस.
काय नाही टूक बीक करणार मी,
सेन्सर.
धर.
सगळ्या जाऊन देत.
कलरवाला मसाला मसाला
तू फक्त वर चढवताना आधी डिलीट कर.
ते मुळा टाकणार.
आधी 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 हात ना इथपर्यंत हलका लागता आणि वर परत वरच होत नव्हता ना रे.
आपला मॅरिनेशन रोशन एवढा पकाव का? एवढा पकाव का?
पक्का खाया.
लाल लाल नाही दिसत.
लाल मसाला टाकला आहे त्याच्यात.
लाल एवढ्यात कसं दिसेल मला?
अरे ते सबस्क्रायबर वाढले.
त्याच्या ते मास्टर शेफ रोशन gurav चा चेहरा दाखवा आमच्या. मीठ आणलात?
मला काकू बोलवते रे.
नाही नाही दिलेला.
लवड्यानू आणला त्याच्या
हाणलं असेल संकूच्या रिएक्शन हाणलेलं.
नाही, खरंच नाही माहिती.
तोंडावर ना समजलं मला, तुझ्या तोंडावर ना समजलं मला.
थांब बघतो.
नाही मला बोलला मीठ दिला देतोय म्हणून, पण आहे काय माहिती नाही मीठ.
दाखव इच्छा नाही.
हे बेडू
मीठ घेऊन ये रे बाबा, नाही ते थोडंसं मीठ.
हे ख- नाही, मीठ नाही.
देव बसून रे
ए मेल्या.
खरा नाही मीठ,
नाही, या गरम मसाला दिला नव्हता.
महादेवा, जय महाकाल,
मीठ नाही आणलेला.
जय महाकाल.
चला तर मी जातो, चल
कोण जाऊन येईल आता पटकन?
एकटो
सरसरत जाऊन या कोणी.
चल जर.
अरे मला सांगतो का?
तर मित्रांनो आता आम्ही वीट वीट नाही आणि काय विसरलोय, मीठ विसरलो. निघतो आता. हे बघा आता आम्ही मीठ घेतलेलं आहे.
एक बॉटल बस झाली.
जर
अजून हवाय.
पाणी घेऊच लागेल वाटत.
पाणी भरून ते भरून
काय खाना.
या पोरीचा आवाज नको ता.
माझा खाऊ मला द्या म्हणता येते.
लिंबू पण कटिंग करून टाक.
अरे डोळ्यात पाणी येत आहे.
अरे का थंडी का नाही?
इमोशनल झाला युट्यूबर.
थंडी पाहिजे होती रे.
चालेल, स्वेटर घालून आलात तुम्ही सगळं.
हा बघ युट्यूबवर शिवा घालता मी
चला मित्रांनो आता कांदा आणि लिंबू कापून झालाय,
काय राजू, चिकन शिजला असेल?
तुला माहित.
मेलाच जो.
चिकन पण शिजत आहे.
शिजला असेल काय चिकन?
दाखव चिकन दाखव.
एवढं शिजला असेल ना?
चिकन वर झाकण.
हा भारीच झालाय नाही?
टेस्ट करून बघा
धूर बघ.
तू कसाही बनव, आता भुके पुटे आम्ही खाणार.
तर एवढी भूक नाही लागली.
नाही, मोठ्या फोडी त्याच्यामुळे काय समजत नाही. एक फोड इथे ठेवतो, खय ठेवू?
कोणास कोणास
अशी दाबून बघ.
दगडीवर ठेव.
दाबेली
म्हणजे टेस्ट करायची आहे की जागेवाल्यास?
हा टेस्ट करून बघ अशी, म्हणजे शिजलाय काय फक्त बघ.
मला जागेवालेच वाटले म्हणून मी फक्त दग- दगडीवर ठेव.
शिजलाय काय हातान हातान कुस करून बघ.
गेले पुरा ताट दिवस लागल.
शिजलाय.
काय हो मेला खडो तुला पण
खडं गेलं.
अरे पडला होता.
तुला पण काही हा काय ना मोय
खडा खाल्ला
तेना तेना तर लोटवला नाही जायचं.
मला काय करू का चालता
अरे बाकी खा. मी मा- हे सगळ्यात कडे नसती, काळा
नाही
सगळ्याच खडा खाल्ला,
काळा काढून टाक.
होय
कॉर्नरला असते खडं.
अरे काटे लोक नाही, काटे घुसवल्यानंतर खडं आलं असते काटे चिटकून.
नेमका ताच उचलला.
आता उचललंच तू.
हो बाई ह्याच्यात खडो.
मेला कडे नव्हतं, करापलेला आहे येडा आहे रे.
बघितलं इकडे दाखव, चिकन झालेलं आहे आमचं. इकडे दाखव,
हा आमचं आता चिकन झालेलं आहे, दाखव पुढं कर.
चिकन झालेलं आहे आमचं.
हा आता उतरून जरा रसा घट करण्यासाठी की तुटकी काय होत नाही, आता बसायचंच हवेत ना.
आता मी उतरतो. धर धर बॅटरी.
दे ते बसायसाठी आता पानं टाकताय. चला आता आमची टेस्टिंग चालू आहे,
एकन एकन त्या कोपऱ्यात बसा.
पत्रावळे घ्या डेमो पत्रावळे घे.
बसायच होत आहे की नाही ती. बसून बघ, बसून बघ.
काय लाव
छे छे होणार नाही जागा.
होय एक टोप आहे.
होता जरा ऐकलं तर
होय असा पाठी झालं इथं एक टोप राहील मधी.
इथं टोप राहील.
मी काय बसलो मला
ते होय
हे होत आहे जागा.
ते माहिती.
अजी होय तिकडे जरा.
मेरा पानात रे आणायचे जरा.
राजू कोपऱ्यात बस त्या.
बस बस बघूया.
म- मला राखाडीत ठेवला नाही हा.
मग आता लास्ट कोण बसला?
हे बघ, मला राखाडीत ठेवला नाही आहे.
मग वाटल्यास तर त्यातली एक हे घे, पत्रावळी घे.
नाही बघे पत्रावळे घे.
ते खाली धरू मग.
वाटल्यास पत्र
डेमो पत्र
बस आता मस्तपैकी पेर.
वाटतं ती बारीक झालीच नाही.
राहून दे, चल पेर तू.
म्हणजे लाव बॉटल मग खाली.
टटरून वाढ.
हम्म, सगळ्यांना वाढ.
बघू.
हा
तू खाणार कसा तोंडावर मास्क लावून?
काढतो डायरेक्ट.
पाय पान घे, पान घे, जागेवाल्याच ठेव, नाही मानेवर बसेल येऊन.
हे होय तर लक्षात अजून देऊ
तेजू ह्याच्यावर भात टाक जरासा.
त्याची बुच काय याचा
हे दे एक चम्मच तेजू भात.
दादाकडं.
भात दे, भात टाक त्याच्यावर.
एक चम्मच टाक इथे चल.
हम्म.
मी याला पोचून टाकत होता भात उरणार आहे.
कसं टाकू, घेशील काय?
टाक टाक, हा टाक, खाऊन दे, खाऊन दे तो.
अजून देऊ.
चल टाक.
ठीक आहे
हां
आता
घेऊन टाकला मी.
हम्म.
तीच बोललो, घेऊन टाकला मी.
ठीक आहे, चला घेवा आता वाडा.
जरा जरा हे खडकू टाकूया ना.
हम्म, एक खडकू टाक आणि रस्सा टाक थोडा.
अरे आज फोटो काढूचा. थांब थांब जरा थांब.
चल, ठेव कुठे ते वरती ठेव.
हे इकडे दे, इकडे दे.
ए जरा एक नंबर
हे हे बस.
सांग कसा वाटला
मस्त
एक नंबर.
चिकन?
झालं चिकन एकदम.
एकदम मस्त आला. मी तर स्वतःच बनवलाय. <laughs> सांग झकास.
झकास.
तरी पण भारी झालाय, मस्त झालाय. आज जे जे बघतायत त्यांनी खायला या. मग सांगायच लागता.
रिॲक्शन मग काय मारला
हो, ह्याला ह्याला चढले आहे वाटतं, ह्याला चढले आहे.
काय
जरा झोपलंसच की.
अरे
तेजू कमी पी.
अरे ऍक्शन मारल्या हसूच लागलं. ए भूत भूत मेल्या कच्ची.
कच्ची.
पी
थोडा पाणी होत मेले.
नको, कच्चीच कच्चीच पी, बघूया.
अरे चढली चढली. लिंबू लिंबू का लिंबू का मेले लिंबू का चढत
आता व्हिडिओ टाकलास ग्रुपला तर म्हणते आहे झोप खाई गेलं.
लिंबू का ह्यो असली बेवडं वाटतं रोशन.
हो रोशन दा.
ये, ये.
मित्रांनो आम्ही पीत बीत नाहीत, हे मस्करी करतात फक्त.
लिंबू ग्लास भरून ठेवूया, कोण जा खाऊच ना.
आता आमच्या सगळ्यांचं जेवण झालंय.
बाटलीचा बुच लावून द्या माझी बाटली.
चला
ते बाय माझ्या.
बॅटरीवाला पुढे चल मोठे.
आता आम्ही घरी निघालोय. रात्रीचे किती वाजले आहेत?
चलो गाइस सबस्क्राईब करो.
वेळेतच झालंय आमचं जेवण.
हां वेळ तर झाला. किती वाजले रे? दहा वाजले.
दहा वाजले.
आता दहा वाजता आम्ही घरी निघतोय.
भेटूयात नेक्स्ट पार्टी मध्ये.
हे रान पाडूया.
हम्म, आता पुढच्या पार्टीमध्ये भेटूया.
जंगलामधून हे असे पार्सल.
हे अंतर.